स्वागत नाही करान का आमचं? तंटा नाही तर घंटा नाही. घंटा नाही म्हटलं ना बे तुला? याले नाही म्हटलं का लय जोर येते याले. एक गोष्ट लक्षात ठेव, तू सासवडमध्ये आलाय, स्वच्छ सासवडचं त्यांना प्रथम पुरस्कार भेटलेला आहे. जास्त वलवल करशील तर तुला पूर्ण स्वच्छ करून पाठवतील ते. सांगतो तेवढं ऐकत नाही उगाच काय. ऐक कोणी हात मला ऐक एक काय ए कोण आहे? एक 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 मिनिट, एक मिनिट, फोन आला, फोन. मग फोनची रिंगटोन आहे. बोलू नका, कोणीच बोलू नका प्लीज. बायकोचा फोन आहे, कोणीच बोलू नका. हॅलो, ए अरे मी हा पोलीस स्टेशनमध्ये आहे, मी ड्युटीवर आहे.
कुठे आहे तुम्ही? काय टाइमपास लावलाय तिकडे? घरी कधी येणार आहे तुम्ही?
काय? अरे येतो ना मी, घरी येतो मी. हा
इथे स्वयंपाक बाकी आहे, भांडी घासायचे, कपडे धुवायचे, कोण करणार आहे ते सगळं?
मीच करणार, दुसरं कोण करणार? घरी आली का लगेच करतो सगळं. हा हॅलो, ए बाय बाय बाय. पाहिलं भाऊ, बाहेर माणूस किती सव्वाशेर असो, बायकोसमोर पावशेरच होते राहतो. काय करावं अशी मला खरं सांगतो तुम्हाला, मला मनापासून असं वाटून आलं की मागं एकदा सुनामी आली होती ना, सुनामी, ते परत याव आणि फक्त मै बायकोच वाहून जाव, बाकी सगळे वाचाव. म्हणजे लई मनापासून वाटतं कर, इतका त्रास आहे राजू. आता काय हुद्दा आहे मला, काय मग लोक म्हणजे बाहेर असे थरथर कापतात मला, थरथर. पण तुम्ही आता घरचं ऐकलेलंच आहे, पण घरचं जास्त. आणि हे पाय, तुम्ही जास्त हसू नका, सगळेच्या घरात तेच आहे. हा है ना? हा हे सगळे हो म्हणून राहिले. हा म्हणजे तुम्ही किती रणरागिणी असाल याचा विचार करा. काय हरकत नाही, आता मी ड्युटी करणार आहे, डिस्टर्ब करू नका मला प्लीज.
नसतेस घरी तू जेव्हा जीव तुकडा तुकडा होतो, जगण्याचे विरती गाणे संसार फाटका होतो. नसतेस घरी तू जेव्हा जीव तुकडा तुकडा होतो, जगण्याचे विरती गाणे संसार फाटका होतो. नसतेस घरी तू जेव्हा. इन्स्पेक्टर भारत गणेशपुरे तुम्हीच का?
नाही, मी पोस्टमन आहे, शिक्के मारून आलो टपालवर.
सॉरी सॉरी, माफ करा, मी चुकीच्या ठिकाणी आलो.
ए इकडे, तू काय भांग पिऊन आला का बे?
नाही, भांग पित नाहीत, भांग पाडतात असं.
केस राहिले दोन टकल्यावरून भांग पाडून राहिला. हा, अबे तू पोलीस स्टेशन मध्ये आला तर पोलीस इन्स्पेक्टरच भेटेल ना तुला, का कंडक्टर भेटणार आहे?
मग मी तेच म्हणलो होतो ना, मी इन्स्पेक्टरच बोललो होतो ना. मी काय हेलिकॉप्टर बोललो होतो का? मी हेलिकॉप्टर बोलवतो? ए हेलिकॉप्टर कसे आहे तुझे पंखे नट बिट फिट केलेत का तू, असं बोलवतो का मी? हे बघा, असला फालतूपणा करत जाऊ नका तुम्ही, मला आवडत नाही.
मग तुला आवडते म्हणून का पाणीपुरी करू मी? हा हा, भेलपुरी करू मी, शेवपुरी करू मी इथं? हा, पण तुला सांगू मी खरं, मी हे करू शकतो सगळं, माहितीये का? ह्या गोष्टीत ना मला लय इंटरेस्ट आहे तुला सांगतो, आणि माझ्या हाताला चव पण आहे. <laughs>
मग बाहेर गाडी टाका नाही कधी,
अबे पागल, तो मागं पागेल ना काय पोलीस स्टेशनच्या मागं भेळची गाडी आहे ना, ते माहिती आहे ना, पाहिलं नाही लोक खासाठी किती मरमर करतात ते.
नीट जाऊन बघा, खाऊन मरत असतील ते.
मग तू काय म्हणे आमची भेळ वाईट आहे?
नाही नाही, माझी वेळ वाईट आहे हो, माझी वेळ वाईट आहे, वेळ.
हा, हा हा
ऐका ना, मी इथं तक्रार नोंद करायला आलोय, प्लीज जमलं तर माझं ऐकून घ्याल का?
हा, ऐकून घ्यान का म्हणजे मी बहिरा आहे? मला ऐकू येत नाही? हा, म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे विदर्भाचे माणसं बहिरे आहे?
नाही,
अरे बहिरे तर तुम्ही आहे लोक. हा, आम्ही तुम्हाला आवाज देतो, आम्हाला पॅकेज द्या, हे द्या, ते द्या, तुम्ही काही देत नाही पुण्या मुंबईच्या माणसं, आणि वरतून आम्हाला बहिरे म्हणता तुम्ही. हा, मग
चुक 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 चुकलं माझं, चुकलं, मला माझी चूक मान्य आहे, बस बस मान्य.
मान्य आहे ना? ठीक आहे हवालदार, याला अंदर टाका.
ओ आत कशाला?
तू म्हणाल ना चूक मान्य आहे म्हणून.
नाही नाही, ऍक्च्युली मला काय म्हणायचं आहे ना ते तुम्हाला खरं तर <laughs> कळलंच नाही तुम्हाला.
हा, म्हणजे मी वेड आहे, मी पागल आहे, मी तुझे म्हणतो ते मला समजत नाही? हा, ठार हवालदार याला अंदर टाका पहिले.
अहो सर, आत नका टाकून, चुकलं माझं, माझं चुकलं, माती खाल्ली मी, माती खाल्ली,
मग अरे अरे मारून कशाला घेऊन राहिला, कशाला मारून घेऊन राहिला तू?
माझ्या कानाखाली मारतोय ना, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
पण माझ्या पोलीस स्टेशन मध्ये कशाला मारून राहिला?
बर मारत नव्हतो मी, ते मच्छर बसलेला चावत होता म्हणून मारत होतो त्याला.
मग मग तुझे काय म्हणणं आहे की माझ्या पोलीस स्टेशन मध्ये मच्छर आहेत आणि ते सगळे मी विदर्भातून आणलेले आहेत, तुमच्या पुण्या मुंबईत मच्छर नाही आहेत? हा, हवालदार याला अंदर टाका पहिले.
अहो नका ना, माझं ऐकून तरी घ्या.
हा,
हे बघा, मी माझी तक्रार नोंद करायला आलोय, प्लीज जमलं तर लिहून घ्या ना प्लीज.
जमलं तर म्हणजे मी अडाणी आहे, मला लिहिता वाचता येत नाही आहे? अरे परीक्षा देऊन पास झालेलो आहे मी, का असा वरतून नाही पडलेलो आहे? हवालदार याला अंदर टाका पहिले.
अहो तसं काय करू नका ना, सारखं हात काय टाकताय मला?
मग मग
मी एकतर टेन्शन मध्ये आहे माहित आहे का?
अरे टेन्शन मध्ये आहे. इकडे इकडे. काय नाव काय बेटा तुझं?
रोहित चव्हाण.
रोहित चव्हाण म्हणजे रे?
रोहित चव्हाण नाव आहे ना माझं.
अच्छा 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 अच्छा. काय करतं काय तू?
जाग झालंय सारा गाव, तांबड फुटाया लागलं, जाग झालंय सारा गाव, तांबड फुटाया लागलं, तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटाया लागले, तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटाया लागले.
मी काय करतो हा प्रश्न विचारला होता तुला.
तेच करतो ना मी, गावात पाणी सोडायचं काम करतो मी.
हा, काय आहे कॉम्बिनेशन, मस्त काम आहे, काय हरकत नाही. बरं मला सांगतो आता इथं कसं काय आला होता?
काय झालंय माता?
हा.
धन्यवाद माझं ऐकून घेताय तुम्ही.
हा बोला बोला.
काय झालंय, माझी बायको हरवली हो.
काय?
माझी बायको हरवली.
अबे मग इथं कशाला आला तू?
आ?
अबे दोस्त बोलो, पार्टी कर, जश्न मनाव, फटाके फोड, बिअर फोड, चॅम्पियन फोड.
अहो काय बोलताय काय तुम्ही?
अरे मिठू तुला सांगतो, या गोष्टीसाठी लोक नवस करतात रे.
आ?
हा? मैलोन मैली अनवाणी पायानं चालत जातात रे. तुझ्याकडे आपण होऊन ती गोष्ट चालून आली. नशिबान आहेस रे बेटा, नशिबान आहेस तू.
अहो ऐकून घ्या ना माझं.
काय झालं?
एक तर मी टेन्शन मध्ये आहे, माझी बायको हरवली हो. सकाळपासून मी तिला फोन करतोय पण तिचा फोनच लागत नाही, तिला रेंजच नाही हो.
कोणत्या कंपनीचे?
कोण बायको?
कंपनीची बायको वापरतो तू? हा, फोन कोणत्या कंपनीचा आहे?
ABCDXY.
ABCDXY म्हणजे असा फोन असेल तर ते रेंज नसणारच ना. तू एक काम कर, पहिले सिम कार्ड चेंज कर.
अहो सिम कार्ड चेंज करून काय होणार आहे?
अरे सिम कार्ड चेंज केलं की लगेच रेंज इन रेंज आली की बायकोला फोन करून लगेच बोलून घे कचकन.
अहो त्यासाठी बायको सापडायला पाहिजे ना आधी.
हा,
बायको सापडायला पाहिजे आधी, मग त्याच्यानंतर मी त्याचा मोबाईल घेईन, मग त्याचं कार्ड चेंज करेन, मग रेंज येईल, मग तिला मी कधी पळून गेली तर हरवली तर मग फोन करेन मी. मग एवढा हे असं विनाकारण द्राविड प्राणायाम करायची काय गरज आहे?
आता रिटायर माणूस काय करते म्हटल्यावर आपण काय करू शकतो त्याला?
कोण?
द्रविड करत असेल तो प्राणायाम, काय करू शकतो आपण?
अहो तुम्ही का जीव घेताय माझा?
म्हणजे मी मर्डरर आहे? मर्डर केले ना, माझ्या नावावर केसेस चालू आहेत. हवालदार आले, अंदर टाका पहिले.
अहो काय ऐकून घ्या ना तुम्ही, आज का करताय? माझी बायको हरवली हो, कर ना काहीतरी.
मला एक गोष्ट सांग, कशी होती तुझी बायको?
एकदम साधी होती हो, साधी भोळी समजूतदार, कधीच न भांडणारी अशी होती माझी बायको.
हा, साधी भोळी समजूतदार बायको होती का अंधश्रद्धा रे?
हो हो. म्हणजे
म्हणजे बायको या सदराखाली असं मटेरियल बनणंच बंद झालं आता, असं बनतच नाही रे. हा हा.
खरं खरं सांगतो, माझी बायको तशीच होती, लग्नापासून तशीच होती माझी बायको.
बरं मला एक गोष्ट सांग, तो अरेंज मॅरेज आहे का लव्ह मॅरेज आहे?
Love marriage.
कसं काय जमलं असेल रे तुझ्याकडून?
कसं होतं माहिती आहे, ती सातवीला होती.
हा. हे सातवीतल्या पुरुष लग्न केलं तुझ्या, हवालदार आले, अंदर टाका पहिले.
नाही नाही, म्हणजे मी पण सातवीला होतो.
मग म्हणजे बालविवाह केला तुम्ही, हवालदार आले, अंदर टाका तुम्ही.
ऐका ना, म्हणजे त्याच्यानंतर लग्न केलं आम्ही.
म्हणजे तुम्ही लग्न न करता एकत्र राहता?
अहो नाही नाही, म्हणजे सातवीत नाही लग्न केलं आम्ही, आम्ही मोठं झाल्यावर लग्न केलं.
हा, म्हणजे सातवी नंतर शिकलेच नाही तुम्ही, हवालदार आले, अंदर टाका पहिले.
अहो का का असं करताय तुम्ही हो? तुमचा नेमका प्रॉब्लेम काय आहे मला सांगा हो.
पाण्याचा प्रॉब्लेम आहे, पाण्याचा प्रॉब्लेम.
हा?
आमच्या विदर्भात पाण्याचा लय प्रॉब्लेम आहे, म्हणून बदली करून मी तुमच्या पुण्यात आलो इकडे. पण इकडे पण 4 दिवस झाले माझ्या फ्लॅटवर पाणी नाही आहे. तर बायको ओरडून राहिली, काय करणार आहे सांग. मी तर फ्लॅट पाहून राहिलो, काय करू मी?
पण बायकोचं काय?
बायकोचं काय, बायको तर म्हणते इथंच राहू म्हणते, तिची रमली ना, मैत्रिणी बित्रिणी भेटल्या, किटी पार्टी हे ते सगळं चालू आहे त्यांचं, काय करणार आहे? हा?
अहो, असं का करताय हो तुम्ही?
हा?
सांगा ना, माझी बायको शोधून द्या ना माझी बायको.
अबे मग फ्लॅट कोण शोधणार आहे बे? फ्लॅट नाही पाहिजे का?
अहो तुम्ही असं का करताय? तुमच्या पाया पडतो, माझा नीट नीट ऐकून घ्या.
हा ते घरी ना. हा अच्छा, एक एक एक
माझी बायको हरवली हो. नाहीतर तुमचा फ्लॅट नसला तर तुमच्या घरी जाऊन बघा, माझ्या घरी येऊन राहा मग.
तुझ्या घरी राहा म्हणजे आमची अवकात नाही आहे, आम्ही फ्लॅट नाही घेऊ शकत. हा तुझ्या घरी राहा म्हणजे काय? हा रस्त्यावर पडलो आम्ही, हवालदार अंदर टाका पहिले.
अहो सारखं सारखंच कशाला त्या हवालदाराला बोलवता इकडं?
मग काय प्रॉब्लेम आहे सांग?
अहो माझी बायको हरवली हो.
इकडे हा बा बायको बाय बायको सॉरी सॉरी, असं असं मग सांग, दिसायला कशी होती तुझी बायको?
काय माणूस आहे हा? पत्रा.
नीट आठव, बायको होता का भंगार होतं ते?
नाही नाही, पत्रा म्हणजे सांगायची पद्धत असते ना, छान सुंदर होती दिसायला, म्हणजे सुंदर अशी देखणी, अशी same to same Kareena Kapoor.
हा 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 हा, क्या बात है. मग तर पळून जाणारच आहे ना बेटा.
का?
ते करीना कपूर, तू जळलेला कापूर, कशी राहणार आहे?
हे बघा, रंगावर जाऊ नका.
मग काय चंद्रावर जाऊ मी?
जावा कुठे जायचंय तिकडे जावा तुम्ही.
अबे जा म्हणजे कसं जाणार आहे? गव्हर्नमेंट आम्हाला महिनाभर पुरत नाही, एवढा पगार देते, एवढा पगार, चंद्रावर का जाणार आहे? तिकीट कोण काढून देणार आहे?
आपण मी म्हणलोय का तुम्ही चंद्रावर जा म्हणून?
मग कसं म्हणतो चंद्रावर जा म्हणून?
तुम्हीच म्हणला ना चंद्रावर जातो जा म्हणून, मग तुम्हीच सगळं बोलताय, तुम्हीच विसरून जाताय.
मग विसरून जाता म्हणजे मी विसरभोळा आहे? मला ऐक, अबे परीक्षा देऊन पास झालेला माणूस आहे, हवालदार अंदर टाका पहिले.
गप बसा ना, तुम्ही काय बोलताय तुम्ही?
हा
हे बघा, मला तुमच्या नादालाच लागायचं नाही, नादाला लागायचं.
नादाला म्हणजे मी तमाशातली बाई आहे, तुला नादी लावलं असं असं करून आलो मी.
हो.
हवालदाराला अंदर टाका पहिले.
अहो सारखं सारखं त्याला कशाला बोलवताय तुम्ही?
मग
मला तुमची मदतच नको आहे.
इकडे मदत नको म्हणजे, मदत नको म्हणजे इथं आला कसा काय तू सांग पहिले.
माझी कंप्लेंट द्यायला आलो तुम्ही.
मग कंप्लेंट दिली पाहिजे तू, गव्हर्नमेंट आम्हाला पगार देते, तू कंप्लेंट दिली पाहिजे गव्हर्नमेंट. हवालदार अंदर टाका.
अहो सारखं सारखं कशाला त्याला बोलताय? मी नाही आता तुम्हाला त्रास देत, नाही त्रास देत तुम्हाला मी.
आ का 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 त्रास नाही देत? त्रास दिला पाहिजे तू. त्रासाचा आम्हाला गव्हर्नमेंट आम्हाला पगार देते, त्रास तुम्ही देणं आमचं काम आहे, तुमचं काम आहे, आणि तुमची सेवा करणं आमचं काम आहे. आणि तुम्ही असं करत नसाल तर हवालदार याला अंदर टाका पहिले.
नको हवालदार, तुम्ही तिथंच थांबा, मी येतो, मला अटक करा, मी आत घुसतो.
हा
नको तिकडं.
काय करावं यार, इतकी लोकांची सेवा करत लोकांना समजत नाही. बहुतेक थंडीमुळे असं झालं असेल. मग दुसरा त्याचा प्रॉब्लेम काय ते बघूनच येतो मी, थांबा. <laughs>